नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणचा झापूक झुपूक हा बहुचर्चित चित्रपट पंचवीस एप्रिलला चित्रपटगृहात प्रदर्शित झालाय. त्याचं दिग्दर्शन हे केदार शिंदे यांनी केलंय. खरं तर केदार शिंदे यांना या चित्रपटाकडनं खूप अपेक्षा आहेत. सूरज चव्हाणला घेऊन त्यांनी हा चित्रपट तयार केलाय. सूरजला बिग बॉसच्या घरात असताना आणि बिग बॉसच्या घराबाहेर, खरं तर बिग बॉसच्या घरात असतानाच खूप प्रसिद्धी मिळाली, खूप सिंपती मिळाली. तर याचाच विचार करत सूरज चव्हाणला घेऊन केदार शिंदे यांनी या चित्रपटाची घोषणा केली, चित्रपट तयार केलाय आणि आता हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झालाय. तर पहिल्या दिवसाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन होतं ते म्हणजे चोवीस लाख आणि कालचं म्हणजे शनिवारचं बॉक्स ऑफिस कलेक्शन सुद्धा चोवीस लाखाचंच आहे. तर एकंदरीत या चित्रपटाने दोन दिवसात अठ्ठेचाळीस लाख रुपये कमवलेत आणि पूर्ण वर्ल्ड वाईड सांगायचं झालं तर चोपन्न लाखाची कमाई या चित्रपटाने केली.